shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar च्या नामांतर प्रस्तावाला आव्हान देणारी जनहित याचिका माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे, डॉक्टर पुष्कर सोहनी व आर्किटेक्ट अर्शद शेख यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात दाखल केली आहे. न्यायमूर्ती मंगेश पाटील व न्यायमूर्ती प्रफुल्ल कुभाळकर यांच्या खंडपीठाने केंद्र शासन, राज्य शासन, विभागीय आयुक्त नाशिक व नगर महानगरपालिका यांना म्हणणे सादर करण्यासाठी नोटीस काढली आहे. माजी कुलगुरू डॉक्टर निमसे, डॉक्टर सोहनी व आर्किटेक्ट शेख यांनी ahmednagar शहराच्या नावासंदर्भात दाखल केलेली जनहित याचिका प्रलंबित असताना केंद्र शासनाने राज्य शासनाचा ठराव मंजूर केल्याने राज्य शासनाने एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस व चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कायद्याच्या तरतुदींची पायमल्ली करून दोन शासन निर्णयांद्वारे शहर, जिल्हा, उपविभाग, तालुक्यांची नावे बदलण्यास मंजुरी दिल्याने याचिकाकर्त्यांनी प्रलंबित जनहित याचिकेत दुरुस्ती अर्ज सादर करून सदरील दोन्ही शासन निर्णय रद्द करण्याची मागणी केली आहे. अहिल्यानगर शहर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या आदेशानुसार मंगळवारी सायंकाळी पाच ते सात या वेळेत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, कायनेटिक चौक, प्रोफेसर चौक आणि भिंगार नाला या ठिकाणी नाकेबंदी करून तपासणी मोहीम राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान काळ्या रंगाच्या काचा वापरणाऱ्या वाहनांवर तात्काळ कारवाई करत त्यांच्या वाहनांवरील ब्लॅक फिल्म जागेच्या जागी काढण्यात आली व कोतवाली पोलिसांनी छत्तीस वाहने तर तोफखाना पोलिसांनी सत्तावीस वाहने, भिंगार कॅम्प पोलिसांनी बारा वाहने तर शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांनी पंधरा वाहनांवर कारवाई केली आहे. शहरातील बालिकाश्रम रस्ता येथे लक्ष्मी उद्यानासमोर सोमवारी दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी एका तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरचा प्रकार हा अपघात झाल्याच्या कारणावरून घडला आहे. निखिल अंबादास सिपल पिल्ली व त्याची बहीण खुशी आणि मित्र ओम नरेश थदाणी हे बालिकाश्रम रस्ता लक्ष्मी उद्यानासमोर गेले असता दुचाकीवरून आलेल्या चार जणांनी त्यांच्यावर हल्ला केलाय. स्वर्गवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीमध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ व अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या संयुक्त विद्यमाने सदुसष्टाव्या अजिंक्य व महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला बुधवारी शानदार सोहळ्यामध्ये प्रारंभ झाला आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, सोलापूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व बीड जिल्ह्यातील मल्ल व त्यांचे प्रशिक्षक अशा असंख्य कुस्ती शौकीकांनी हजेरी लावली. हलगी, संबळ, तुतारीच्या चैतन्यमय वातावरणात मल्ल एकमेकांना भिडले. दरम्यान प्रारंभी आखाड्याचे पूजन व आराध्य दैवत बजरंगबलीचे पूजन स्पर्धेचे आयोजक आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते विधिवत पद्धतीने करण्यात आले. सायंकाळी हे उद्घाटन समारंभ पार पडले.
नगरच्या महापालिकेची नागरिकांकडे अद्यापही दोनशे सहा कोटींची थकबाकी आहे व शहरातील सुमारे पंच्याहत्तर हजार थकबाकीदारांना कर भरलेला नाहीये. प्रशासनाने जाहीर केलेल्या मालमत्ता कराराच्या शास्तीमध्ये शंभर टक्के सवलत मिळवण्यासाठी अखेरची तीन दिवस शिल्लक राहिली आहेत. तर थकबाकीदारांकडून थंड प्रतिसाद मिळत असल्याने महानगरपालिकेने जप्तीची कारवाईची मोहीम हाती घेतली आहे, अशी माहिती मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.